नमस्कार, मी प्रिया. आपण पाहत आहात Maharashtra Janshakti News चॅनल. सुरुवातीला पाहूयात आजच्या प्रमुख घडामोडी.
महाडमध्ये भर दिवसा मनसे अध्यक्षांवर हल्ला. मनसे शहराध्यक्ष पंकज उमासरे जखमी. शिंदे गटाच्या 8 जणांवर गुन्हा दाखल. महाड शहरात दहशतीचे वातावरण. कोकणात अवकाळी पावसाने मोठे नुकसान. भात शेती, कडधान्य पिके 90% वाया. शेतकऱ्यांना सरसकट मदतीची मागणी. संजय आखाडेंची भाजप जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. मनसेतून भाजपमध्ये प्रवेशानंतर मिळाली मोठी जबाबदारी. उत्तर रत्नागिरीत भाजपला बळकटी मिळणार.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. भरदिवसा मनसेचे महाड शहराध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे.
राजकीय वैमनस्यातून हा हल्ला झाल्याचे प्राथमिक तपासातून समोर येत आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री भरत गोगावले यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर राजकीय टीका केली होती. या टीकेला पंकज उमासरे यांनी माध्यमातून जोरदार प्रत्युत्तर दिले होते. याच रागातून 10 ते 12 जणांच्या टोळक्याने उमासरे यांच्या दुकानात घुसून त्यांना बेदम मारहाण केली. या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला आणि डोळ्यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांचे कपडेही फाटले. तत्काळ उमासरे यांना महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात शिंदे गटाच्या 8 आरोपींविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे महाड तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी उमासरे यांनी केली आहे.
मी माझ्या दुकानात आतल्या साईडला काम करत होतो. बाहेर बाजून मला आवाज आला दोन लेडीजचा की कोण आहे काय म्हणून. बाहेर पाहून बघितलं तर शिंदे गटाच्या काहीतरी माजी सभापती सपनाताई मालुसरे होत्या आणि त्या दुसऱ्या अजून एक लेडीज होत्या. त्या बोलल्या की बाहेर ये, बाहेर ये. मी बोललो काय काम आहे? ते बोलले फ्रेम घ्यायचं आहे, काय तुझं चाललंय वगैरे, बाहेर ये, बाहेर ये. तर त्यांच्या पाटणा बिरवाडीतील आणि काही महाडमधील भरतशेठ गोगावलेचे शिंदे गटाचे गुंड कार्यकर्ते विकासनी पाठवले असे ते बोलत होते. आणि येतानाच मी लगेच समजून गेलो की ते आल्या आल्या. मी लगेच आतल्या दरवाजाला कडी लावली. त्यांनी मला त्या दरवाजा तोडून मारहाण केलेली आहे, बेदम मारहाण केलेली आहे. त्यामुळे डोळ्याला इजा, पायाच्या लिगामेंट आणि हाताला दुखापत, मुकामार लागलेला आहे. आणि विकास गोगावलेची सारखं नाव घेत होते की ह्याच्यामुळेच हे झालेलं आहे, ह्यांनी आम्हाला पाठवलेलं आहे आणि आमच्या मंत्री भरत गोगावलेवरती सारखी सारखी तू टीका करतोस, यापुढे जर टीका काय केलीस तर तुला आम्ही जीवे ठार मारू. अशा गुंड प्रवृत्तीचे नेता भरत गोगावले ह्या महाड पोलादपूरमध्ये त्याची गुंडगिरी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
पंकज उमासरे महाड शहर अध्यक्ष म्हणून असल्या गुंडगिरीला मी काही भीक घालत नाही. याच्या पुढे सुद्धा मी अशी प्रत्युत्तर देत राहणार आणि असल्या गुंडगिरीला आम्ही ह्या महाड पोलादपूरमधून नायनाट करू, एवढं तुम्हाला मी सांगतो. राजसाहेबांच्या PNचा आम्हाला कॉल आलेला, त्यांचं आमचं काल रात्री बोलणं झालेलं आहे. ते बोलले की संपूर्ण पक्ष तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. असल्या गुंड प्रवृत्तीच्या मंत्री भरत गोगावलेचं काय करायचं ते आम्ही बघू.
कोकणात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडेच मोडले असून त्यांच्यावर मोठे संकट कोसळले आहे.
ऐन काढणीच्या वेळी आलेल्या या पावसाने शेतकरी आणि बागायतदार पुरते हवालदिल झाले आहेत. डोळ्यासमोरून वर्षभराची मेहनत वाया गेल्याने त्यांच्यासमोर मोठं आर्थिक संकट उभं ठाकलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अवकाळी पावसाने भात शेतीसह कडधान्य पिकांचे तब्बल 90% नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाने वर्तवला आहे. यामुळे खरीप हंगामातील शेतकऱ्यांचे वर्षभराचे कष्ट मातीमोल झाले आहेत. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचून पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. कृषी विभागाकडून सध्या युद्ध पातळीवर नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. तालुका कृषी अधिकारी रवींद्र माळी यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 दिवसात पंचनाम्याचा सविस्तर अहवाल शासनाकडे सादर केला जाईल. मात्र शेतकऱ्यांच्या मते केवळ पंचनामे पुरेसे नसून तातडीच्या मदतीची अधिक गरज आहे. कोकणातील शेतकऱ्यांचे झालेले अतोनात नुकसान पाहता राज्य सरकारने कोणत्याही अटीविना सरसकट आर्थिक मदत जाहीर करावी, अशी जोरदार मागणी आता जोर धरू लागली आहे. या नैसर्गिक आपत्तीतून सावरण्यासाठी सरकारकडून तात्काळ मदतीची अपेक्षा कोकणातील शेतकरी करत असून भविष्याची चिंता त्यांना सतावत आहे.
हवामानात जो या ठिकाणी बदल झालेला आहे, अवकाळी पाऊस असेल आणि त्यामुळे भात शेतीचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. आगामी काळामध्ये जे कडधान्याची जी लागवड करायची असते तोही वेळ आता निघून गेलेली आहे आणि ह्या सगळ्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. जे भात शेती बाद झालेली आहे, कडधान्य बाद झालेलं आहे. आगामी काळामध्ये जो आंबा पिकावर जे या ठिकाणी होतं या पावसाचा, तर त्याच्यावरही थेट परिणाम झालेला आहे. त्यामुळे भात शेतकरी आणि बागायतदार हे दोन्ही या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. शासनाने याकडे तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. स्वतः जिल्हाधिकारी यांनी बांधावर जाऊन पाहणी केलेली असल्यामुळे वेगळा सर्वे करण्याची या ठिकाणी गरज आहे असं मला वाटत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब या अहवालवरती शासनाकडे पाठवावा आणि शेतकरी आणि बागायतदार यांच्या खात्यांमध्ये तातडीने पैसे जमा करावे. ते कोकणासाठी वेगळं पॅकेज सरकारने तयार करावं आणि ते पॅकेज त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ताबडतोब मिळावं अशी एक विनंती या ठिकाणी शासनाला जिल्हाधिकाऱ्यांनी करावी असं शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना एक सूचना म्हणून किंवा एक माहिती म्हणून मी असं सांगतो की आपण ताबडतोब ज्या शेतकऱ्यांचा विमा उतरवलेला आहे त्या विमा कंपनीनं शेतकऱ्यांची कागदपत्र ताबडतोब जमा करावीत अशी एक विनंती वजा मागणी आम्ही जिल्हाधिकारी यांना करतो की जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळेल आणि शेतकरी उभा राहायला त्याची मदत होईल.
मनसेमधून नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल झालेले संजय शंकर आखाडे यांची भाजपने उत्तर रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती केली आहे.
या नियुक्तीमुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. संजय आखाडे हे यापूर्वी मनसे कामगार सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. त्यांच्या भाजप प्रवेशाने आणि आता मिळालेल्या या महत्त्वाच्या जबाबदारीने पक्षाने कार्यकर्त्यांचा योग्य सन्मान राखला असल्याची भावना व्यक्त होत आहे. ही नियुक्ती रत्नागिरी जिल्ह्यात भाजपची संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. या नियुक्तीप्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, माजी आमदार सूर्यकांत दळवी, वैभव खेडेकर आणि माजी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी संजय आखाडे यांना त्यांच्या नव्या जबाबदारीसाठी शुभेच्छा दिल्या.
संजयजी, काय सांगाल, आज उपाध्यक्षपदी निवड झाली, काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे आणि कशा प्रकारे धोरण असेल?
100% राजकारणामध्ये मी ज्यावेळेस माझं कॉलेज झालं आणि त्याच्यानंतर 2019 साली मी राजकारणामध्ये प्रवेश केला. आदरणीय वैभवजी खेडेकरांसारखं नेतृत्व, एक नेता मला लाभला आणि असा नेता लाभणं माझं भाग्य मी समजतो. कारण ती की असे कमी नेते लाभतात की तळागाळातला कार्यकर्त्याला एक सपोर्ट देऊन, वरती घेऊन, त्याच्या पाठीवरती थाप देऊन एक शाबासकीची थाप भेटते. ज्या कोणतंही आम्ही आंदोलन असेल, लोकांचे प्रश्न सोडवताना त्यांच्या कायम माझ्या पाठीवरती थाप असायची आणि ह्याच उत्स्फूर्त प्रतिसादाने मी माझं काम करत राहिलो. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी दापोली विधानसभेची माझ्याकडे जबाबदारी होती, उपजिल्हाध्यक्ष. एक वर्षभरात मी त्या पदाला न्याय दिला, याचीच दखल घेऊन भारतीय जनता पार्टीने मला जिल्हा उपाध्यक्षपदी माझी नियुक्ती केली.
रायगडच्या दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र हरिहरेश्वर मंदिरात आजपासून कार्तिकी एकादशी निमित्त यात्रेला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे.
शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या या यात्रेत आज सकाळपासूनच भाविकांची अलोट गर्दी उसळली आहे. हर हर महादेवच्या जयघोषानं हरिहरेश्वर परिसर भक्तिमय झालाय. आज सकाळी मंदिरात पालखी पूजनानंतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या तालावर भाविकांनी नाचत गात पालख्यांची नगर प्रदक्षिणा काढली.
एकादशीच्या या पवित्र दिवशी हरिहरेश्वरातील मंदिराभोवतीच्या चारही डोंगरांना भाविक प्रदक्षिणा घालतात, ज्याला कोस प्रदक्षिणा असे म्हटले जाते. सुमारे 12 किलोमीटर लांबीची ही प्रदक्षिणा या यात्रेचा मुख्य धार्मिक आणि आध्यात्मिक भाग आहे. दिवसभर या मार्गावर भाविकांची रेलचेल असते. लाखो भाविक या कोस प्रदक्षिणेसाठी देशभरातून हरिहरेश्वरमध्ये दाखल झाले आहेत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा 69वा वर्धापन दिन येत्या 3 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे.
रायगड जिल्ह्यातील महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीतील चांदे मैदानावर दुपारी 3 वाजता हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा वर्धापन दिन सोहळा पार पडेल. रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांनी या सोहळ्याला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. ही स्वराज्याची भूमी असल्याने येथील वर्धापन दिन ऐतिहासिक ठरेल, असा विश्वास गायकवाड यांनी व्यक्त केला.
Republican Party of India doctor Babasaheb आंबेडकरांच्या संकल्पनेतील खुल्या पत्रावरील हा पक्ष खऱ्या अर्थाने या भारत देशामध्ये लोकनेते, बहुजनांचे नेते आदरणीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभरामध्ये अश्वगतीने याचा प्रचार आणि प्रसार चालू आहे. सर्व राज्यांमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षाचं प्रचंड ताकद निर्माण झालेली आहे. नागालँडमध्ये पक्षाचे 2 आमदार देखील निवडून आलेले आहेत. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये प्रचंड ताकद असलेला हा पक्ष आणि या पक्षाच्या माध्यमातून देशभर साहेब ज्या जोमाने काम करत आहेत, साहेबांनी यावेळेस हा वर्धापन दिन खऱ्या अर्थाने रायगडच्या या ऐतिहासिक भूमीत महाडमध्ये दिलेला आहे आणि कोकण प्रांताला दिलेला हा कार्यक्रम आणि खऱ्या अर्थाने रायगडमध्ये हा असल्याकारणाने रायगडमध्ये ऐतिहासिक भूमी महाड, जिथे छत्रपती शिवाजीराव महाराजांची राजधानीचं शहर आहे, रायगड किल्ला त्या ठिकाणी आहे. त्याच ठिकाणी चवदार तळ्याची जी 1927 20 मार्च 1927ला क्रांती झाली, चवदार तळेचं पाणी प्राशन करून बाबासाहेबांनी स्वतः त्या ठिकाणी क्रांती केली. तो क्रांतीचं ऐतिहासिक स्थळ महाड या ठिकाणी खऱ्या अर्थाने हा वर्धापन दिन खूप चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा अशी साहेबांची इच्छा असल्याकारणाने आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांनी ही जबाबदारी या कोकण प्रांताला आणि रायगड जिल्ह्याला दिली. आणि या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने तयारी करत असताना फार आम्हाला आनंद होत आहे की देशभरातून पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते या ठिकाणी या वर्धापन दिनाला उपस्थित राहणार आहेत.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात सध्या राजकीय घडामोडींना वेग आला आहे. स्वप्नाली भोईर यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
आमदार युवकांचे प्रेरणास्थान आमदार अनिकेत भाई तटकरे यांची भेट घेण्यासाठी आलेलो, कारण की आगामी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणूक आता जाहीर होणार आहे, तरी आमच्या विभागातून म्हणजे घोसाळा जिल्हा परिषद मतदारसंघातून आमच्या महिला कार्यकर्त्या सौ स्वप्नाली संतोष भोईर ह्या इच्छुक उमेदवार म्हणून आणि आम्ही सर्व युवक तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच महिला भगिनी हा त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना एक त्यांच्या नावाची मागणी करण्यासाठी, त्यांचे उमेदवार या नावाची मागणी करण्यासाठी आज आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत.
स्वप्नाली संतोष भोईर यांच्या जिल्हा परिषद उमेदवारीसाठी आम्ही सर्वजण इथे कार्यकर्ते आलेलो आहोत आणि आम्हाला सर्वांना एक हे आहे, सर्व कार्यकर्त्यांना जोश आहे का आमच्या भागातील आणि आमच्या इथला स्थायिक उमेदवार आम्हाला मिळायला पाहिजे अशी सर्वांची इच्छा.
स्वप्नाली संतोष भोईर या 2018 ते 2023 पर्यंत या साणेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच होत्या. पहिल्या महिला थेट सरपंच म्हणून त्यांनी अतिशय सक्षमपणे काम बघितलेलं आहे. तसेच त्या खारगाव महिला बचत गट ग्रामसंघाच्या अध्यक्ष आहेत. महिला सक्षमीकरण करण्यासाठी त्यांचं काम हे प्रभावी आहे.
आमच्या महिलांच्या वतीने व सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने साहेबांना एकच विनंती राहील की त्यांचं मागील काम वगैरे आणि महिलांच्या ह्याच्यातलं नेतृत्व बघून त्यांना पुढील हे आता येणाऱ्या निवडणुकीसाठी जिल्हा परिषद ओबीसी आरक्षण आहे, त्यातून येणाऱ्या उमेदवारीसाठी अर्ज मंजूर करून त्यांना उमेदवारी अर्ज द्यावा अशी मी सर्व महिला व कार्यकर्त्यांच्या वतीने साहेबांना विनंती करते.
येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत सौ स्वप्नाली संतोष भोईर या उमेदवार आहेत. तशाच त्या प्रभाग ग्रामसंघातून खूप चांगल्या पद्धतीने महिलांसाठी काम करतायत आणि याच्या पुढेही महिलांसाठी त्यांनी अजून निष्ठेने काम करावं, त्यांना संधी मिळावी यासाठी आम्ही इथे साहेबांकडे व भाईंकडे त्यांच्या मागणीपत्रासाठी आलो आहोत. त्यांना संधी मिळावी आणि मिळेलच हे निश्चितपणे सगळ्यांनाच माहीत आहे.
मला ह्या सगळ्या आपल्या खारगाव घोसाळे ग्रामपंचायतमधल्या जेवढ्या पण महिला आहेत त्या नावानिशी ओळखतात आणि मला प्रशासकीय कामांचे सुद्धा अनुभव आहे. तर हे सगळं माझं काम बघून आपण आता या घोसाळे ग्रामपंचायतमध्ये महिला ओबीसी महिलांसाठी एक जागा राखीव आहे, तर आपल्या पक्षाने जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी एक जागा राखीव आहे, तर पक्षाने विचार करून मला काम करण्याची संधी द्यावी असं मी साहेबांकडे विनंती करते.
आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. रोजच्या रोज ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Maharashtra Janshakti News चॅनलला सबस्क्राईब करा.